Geo Marathi, ते धडक ते धडक.
नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. लेंगरे रस्त्याच्या कामावरून भारतीय जनता पार्टी चांगलीच आक्रमक झाली आहे. आक्रमक झालेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्याचे काम बंद पाडलंय. रस्त्याच्या साईड पट्ट्या मातीच्या केल्यामुळे भाजपने आक्रमक पवित्रा घेतलाय. भाजपचे युवा नेते ब्रह्मानंद पडळकर या कामाची दोन दिवसात पाहणी करणार आहेत.
आज लेंगरे विटा लेंगरे रोड भोड खरसुंडी व तडवळे माडगुळ हा रस्ता दोनशे सदतीस कोटीचा हा रस्ता आहे. हा रस्त्याचं उद्घाटन निवडणुकीच्या अगोदर झालेलं होतं. आता रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं काम चालू असताना मला इथल्या लोकांच्या बऱ्याच तक्रार आहे. ज्या दोनरखिंडी आहे, लेंगरे या परिसरात देवनगर लोकांनी मला सांगितले की रस्त्याचं काम चालू असताना रस्त्या साईडला माती भरली जाते, कारण साईडपट्टा मुरुम भरला पाहिजे, माती भरते ते. ह्या रोडचं हायब्रिड ॲन्युटी मॉडेल हॅम या योजना योजनेचं काम चालू आहे. ह्या योजनेचं काम चालू असताना आम्ही सर्व आमच्या भाजप भाजपची टीम आम्ही स्वतः इथं आलो आज बघायला कामाची परिस्थिती कशी आहे, काय चालू आहे काय नाही. बघितलं, आम्हाला कळालं की इथं रस्त्यात माती भरायला चालू आहे, कारण आम्ही एक दोन शूटिंग केली. आम्ही डंपर जे तिथं भरते जेसीबी पोकलँडनं ते इथं आणून रस्त्याकडे टाकते ते आणि ते परत लेवल करतील परत वरनं. इतकं निकृष्ट दर्जाचं त्यांचं गचाळचं काम चालू आहे, वाडाप काम चालू आहे. याबद्दल आम्ही संबंधितांना आता आम्ही सांगितले की दोन दिवस तुम्ही बंद ठेवा काम. आमचे लोकप्रतिनिधी ब्रह्मानंद पडळकर साहेब स्वतः येणार आहेत कामावर, ते बघून त्यानंतर बहुत निर्णय घेऊया. तुमची सगळी टीम बोलवा, जे यांची कंपनी आहे आर के सी, ह्या कंपनी साहेबांना आम्ही ते बोलवलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे आमचे सांगली जिल्ह्याचे सचिव पंकजभाई दबडे यांच्याकडे लेंगरे, भूड, मादळमुठी या परिसरातील लोकांनी तक्रारी केल्या की रस्त्याचं काम चालू आहे, ते थोडंसं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, माती टाकते रात्रीचं दिवसा दिवस रात्र न बघता जी चिखलामध्ये आज खरं तर पाऊस उघडलेला आहे, या याच्यामध्ये या कामाच्या अनुषंगानं काय अपघात झाले, काही लोक आदू झाली आणि त्याची काळजी खरं तर काम करणाऱ्या ह्या कंपनीने घ्यायला पाहिजे होती, पण ती काही घेतलेली नाही. अनेक लोकांनी पावसाचा किंवा पावसाळ्यात पडलेत म्हणून आपापल्या पद्धतीने ते सोसतायत, परंतु ज्या पद्धतीने काम चालू आहे मुळात त्या पद्धतीची आज सगळ्या या गोष्टीचं जो सिस्टीम होती ही सगळी आज पंकजभाई दबडे आणि कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी बघितली की मातीचे डंपर येतात, साईड पट्टीला टाकतात, त्याचं परत रोलिंग होतं, पॅचअप केलं जातं आणि अशा पद्धतीने सगळं काम चालू आहे. आम्ही एवढीच मागणी केली की भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये कालच या राज्याचे या देशामध्ये ज्यांनी रस्त्याचे जाळं उभा केलं त्या नितीनजी गडकरी साहेबांचा वाढदिवस झाला आणि खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं देशात एवढं सगळं काम चांगलं असताना, नाव चांगलं असताना आमच्या खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचं काम होणं, निकृष्ट दर्जाचं काम होणं हे खरं तर लज्जास्पद आहे. आणि म्हणून आज आम्ही इथे येऊन त्यांना विनंती केली, कंपनीच्या लोकांना विनंती केलेली आहे की बाबा हे देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, या सरकारमध्ये हे सगळं चालू आहे ते जनतेच्या पैशातून कामं चालू आहेत आणि त्याच्यामुळं जनतेला त्रास होईल किंवा जनतेला वाईट वाटेल असं काम तुमच्याकडून होणं अपेक्षित नाही. इथं जे काम आहे ते चांगलं व्हावं अशा पद्धतीची भूमिका आज आमची त्यांना सांगितलेली आहे. या आमच्या मतदारसंघाचे नेते सन्माननीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब यांनी सुद्धा इथल्या या कंपनीच्या व्यवस्थापनाला फोनवरून सूचना दिल्या होत्या आठ दहा दिवसापूर्वी की तुमचं काम व्यवस्थित करा, डायव्हर्शन असतील तिथं बोर्ड लावा, रस्त्यानं येता जाताना सूचना दर्शवणारे फलक लावा की जेणेकरून अपघात होणार नाहीत आणि काम करताना काम चांगल्या पद्धतीने करा. हे सगळं सांगून सुद्धा खरं तर या सगळ्या गोष्टीकडे या कंपनीच्या प्रशासनानं डोळेझाक केलेली आहे. त्यांनी योग्य अशा पद्धतीची दक्षता रस्ते वाहतुकीच्या संदर्भामध्ये घेतलेली नाही आणि या विभागावर या कामावर लक्ष ठेवणारे पीडब्ल्यूडीचे जे अधिकारी आहेत ते इकडे खरं तर येतच नाहीत. आता हे सांगतायत इथे येत आहेत म्हणून आम्ही त्यांची सुद्धा तक्रार या निमित्तानं पीडब्ल्यूडीच्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्याकडे करणार आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये या ठिकाणी ब्रह्मानंदजी पडळकर साहेब किंवा सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब हे या ठिकाणच्या कामाची पाहणी करणार आहेत की काम कसं चालू आहे आणि त्याचे तोपर्यंत आम्ही त्यांना सांगितलं की तुमचं जे काम आहे ते जैसे ते ठेवा, तुम्ही काय हालचाल करू नका आणि काम बंद ठेवा, अशा पद्धतीची विनंती आमचे पंकजभाई दबडे यांनी कंपनीच्या व्यवस्थापनाला केल्याच्या नंतर त्यांनीही आता मान्य केलेलं आहे की एक दोन दिवस आम्ही पण सगळी व्यवस्था करतो आणि काम बंद करतो.
हे जे रोडचं काम चालू आहे हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि या साईड पट्ट्यामध्ये माती भरलेलं आहे. जरा उकरून दाखवा साहेब, बघा हे माती निव्वळ माती आहे आणि वाहून जाईल. शिवाय हे चुकीच्या पद्धतीत काम आहे, तर हे चांगल्या प्रकारे काम करून घ्यावं आणि जोपर्यंत आमचे नेते इथे येऊन बघून जात नाहीत तोपर्यंत काम दोन दिवस थांबवावं, असं आमचे त्या कंस्ट्रक्शन आर के कंस्ट्रक्शन वाल्याकडे मागणी आहे. आणि नाही झालं तर आम्ही आंदोलनाचा इशारा देतोय की हा रोड व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे पूर्ण झाला पाहिजे.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.